पट्टणकडोलीत शिक्षक दिनी कन्याशाळेला भेटवस्तू देत सामाजिक उपक्रम हातकलंगले तालुक्यात पाच सप्टेंबर शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला सर्वच शाळांमधून डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले यावेळी शाळेतील विद्यार्थी आपापल्या वर्गात शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांना शिकवताना दिसून आले पट्टणकडोली येथे जिल्हा परिषदेच्या कन्या विद्या मंदिरात या शिक्षक दिनी एक अनोखा उपक्रम पाहायला मिळाला या शाळेत शिकत असणाऱ्या खणवंती नवला लखाई या विद्यार्थिनीचे पालक नवला लखाई यांनी शाळेला आपल्या आईच्या स्मरणार्थ आणि आपली मुलगी खणवंती ही या शाळेत शिकत आहे त्याची आठवण राहावी म्हणून शाळेला एक तिजोरी श्री विठ्ठल बिरदेव महात्मा ग्रंथ ब्ल्यूट्रूथ लाऊडस्पीकर पाच भांडी आणि विविध प्रकारची झाडे भेट व स्वरूपात दिली त्यांच्या पत्नी सौ भागीरथी नव नवला लखाई ह्या शाळा समितीच्या अध्यक्ष असून लखाई दाम्पत्याने असतो ते उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे या कार्यक्रमाचे अध्यक्ष रावसो विठाणा यांनी या शाळेतील विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद शाळेतील काही जुन्या आठवणी सांगितल्या यावेळी नवला लखाई आणि भागीरथी लखाई यांचा शाळा परिवाराकडून सन्मान करण्यात आला यावेळी दीपक तोडकर सिद्धराम भाणसे यांनी आपली मनोगते व्यक्त केली कार्यक्रमाला सरपंच भाग्यश्री कोळी पंचायत समिती अध्यक्ष अरुण माळी ग्रामपंचायत सदस्य शरद पुजारी सदस्या मीनाक्षी रुकडे भारती तोडकर कामांना बिरू धनगर गुरुजी आदीसह मान्यवर उपस्थित होते पाहुण्यांचे स्वागत कन्याशाळेच्या मुख्याध्यापिका आशा कोरे यांनी केले तर आभार तळसंडेकर सर यांनी मांडले प्रतिनिधी शहाबुद्दीन घडुबाई हुपरी